धुळे मध्य प्रदेश सीमेवरील जामण्यापाणीच्या अतिदुर्गम जंगलात पोलिसांनी राबवलेलं अभूतपूर्व ऑपरेशन. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स नाशिक आणि धुळे जिल्हा पोलीस दलांची संयुक्त कारवाई. 2 दिवस सलग जंगलात कोंडाळं बांधून धडक छापा. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार DYSP Gulabrao Patil यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी अतिशय कठीण अशा वनक्षेत्रात मोहीम उघडली. मार्ग नव्हता, रस्ते नव्हते, मोबाईल नेटवर्क गायब, तरीही पथकाने जीवाची पर्वा न करता जंगलात प्रवेश केला. वनक्षेत्राच्या मध्यभागी 7 जणांना प्रचंड प्रमाणात गांजा झाडांची अवैध लागवड करताना रंगेहात पकडण्यात पथकाला मिळाले मोठे यश. जमिनीमध्ये खोल खड्डे पाडून गांजाची झाडे गुंडाळून ठेवलेली, पानं, सुकामाल आणि रोपे सगळंच व्यवस्थित राखणीत. या ऑपरेशनमध्ये पहिल्या दिवशी सापडले 21 खड्ड्यांमध्ये भरलेले 1050 किलो गांजा, तर दुसऱ्या दिवशी आणखी 1000 किलो गांजा जप्त. एकूण 2050 किलो वजनाचा माल, किंमत तब्बल 1,02,50,000 रुपये. हे संपूर्ण ठिकाण इतकं दुर्गम की रात्री अंधारात पोलीसही मागे सरकू शकले नाहीत. साप, रानडुक्कर, तीव्र थंडी आणि डोंगराचा चढ, तरीही कारवाई कायम सुरू. समाजाला अंमली पदार्थांच्या विळख्यातून वाचवण्याचा निर्धार पोलीस दलाने उभा केला. सातही आरोपींना ताब्यात घेऊन तात्काळ शिरपूर पोलीस ठाण्यात NDPS कायद्यानुसार गंभीर गुन्हा दाखल. आरोपींची पोलीस कस्टडीही मिळवली. आता या मोठ्या रॅकेटचे पुढील धागेदोरे शोधण्याचे काम युद्धपातळीवर. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स नाशिकच्या नेतृत्वाखाली ही कारवाई आणि धुळे पोलिसांचे ऑन ग्राउंड सपोर्ट यामुळेच हा दुर्मिळ, अभूतपूर्व आणि यशस्वी छापा पार पडला. पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं, अंमली पदार्थांच्या विरोधातील मोहीम अजिबात थांबलेली नाही. जंगल असो वा डोंगर, पोलिसांच्या हातातून कोणताही गुन्हेगार सुटणार नाही. तळोदा नगर परिषद निवडणुकीत राजकीय समीकरणांना मोठी कलाटणी देणारी घटना प्रभाग क्रमांक 2मध्ये पाहायला मिळाली. बद्री कॉलनी येथे झालेल्या राष्ट्रवादीच्या प्रचारसभेत अपक्ष उमेदवार तौकीर रईस अली यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून पक्षाला जाहीर पाठिंबा दिला. आमदार सना मलिक यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सभेमुळे स्थानिक राजकारणात उत्सुकता आणि चर्चांना उधाण आले आहे. सभेत बोलताना सना मलिक यांनी अल्पसंख्याक महिला आणि सर्वसामान्यांना योग्य प्रतिनिधित्व देणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी असल्याचे सांगितले. अजित पवार काय सांगतात ते प्रत्यक्ष उतरवतात. तळोद्याचे मिनी बारामती करण्यासाठी राष्ट्रवादीची सत्ता आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. अभिजित मोरे यांनीही विकासाच्या मुद्द्यांवर भर देत नागरिकांना राष्ट्रवादीला एक संधी देण्याचे आवाहन केले. भाग्यश्री चौधरी यांना नगराध्यक्ष पदावर मोठ्या मतांनी विजयी करा, तर योगेश चौधरी यांना सक्षम साथ द्या, असे आवाहनही व्यासपीठावरून झाले. तौकीर रईस अली यांच्या प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादीचे बळ अधिक वाढल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
को, बीड को या नंदुरबार को हमें बारामती करना है, तो क्या आप रेडी है कि जिस ताकत से बारामती दादा के साथ खड़े रहती है, आप उस ताकत से साथ खड़े रहेंगे?
रहेंगे उस ताकत से खड़े? आप ये जानिए, क्योंकि मैं देख रही हूं इधर मेरी बहनें भी ऊपर बैठी हैं, महाराष्ट्र में एक अल्पसंख्यक महिला आमदार है, वो मैं हूं। वो बनाने वाला कौन है? दादा है। हमारे उम्मीदवार भाग्यश्री योगेश चौधरी जी.